नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. आपण आज बघणार आहोत बघा की अतिवृष्टी अनुदान दोन हजार चोवीस विषयी वाटप कशा पद्धतीने होणार आहे आणि त्याचा जी आर काय आहे याच्याविषयी सविस्तर चर्चा आपण आज करणार आहोत. बघा, सुरुवातीला आज बघणार आहोत बघा, जे काही जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर दोन हजार चोवीसमध्ये जे अतिवृष्टी झालेली होती त्या अतिवृष्टीमुळे जे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे त्यांना सरकारने भरीव अशी मदत जाहीर केलेली आहे. मग त्या मदतीचे निकष कसे आहेत, ती मदत कशा प्रकारे होणार आहे व ती मदत आपल्याला शेतकऱ्यापर्यंत कधी जाणार आहे याच्यासाठी सरकारने जी आर काढलेला आहे. सुरुवातीला तुम्ही या चॅनल नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ या चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळतील. बघा, जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार चोवीस याच्यामध्ये शेतकऱ्यांना अतिवृष्टीचा सामना करावा लागला होता. त्या अतिवृष्टीमुळे बऱ्याच शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. मग ते नुकसान भरून काढण्यासाठी सरकारने जेव्हा आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नवीन भरपाईसाठी नवीन योजना आणलेली आहे. मग ती भरपाईसाठी योजना काय आहे? अतिवृष्टी भरपाई दोन हजार चोवीस. मग याच्यामध्ये कशा पद्धतीने आपलं नाव आहे का नाही ते चेक करायचं. त्याचबरोबर ही योजना कोणासाठी लागू आहे व हिचे निकष काय आहे, याच्यासाठी काय अटी शर्ती आहे, याच्याविषयीचा आजचा आपला सविस्तर व्हिडिओ असणार आहे. तर सुरुवातीला बघूया की अतिवृष्टी म्हणजे काय. अतिवृष्टी म्हणजे काय? एखाद्या भाग भागामध्ये जर जास्त प्रमाणात पाऊस झाला मग त्याच्यामुळे जर शेतीचं पिकाचं जर नुकसान होत असेल तर त्याला आपण अतिवृष्टी म्हणतो. मग अतिवृष्टी झाल्यामुळे काय होते, शेतकऱ्यांचं जे पीक आहे ते खराब होते. मग याचा जी आर जो आहे जून, जुलै, ऑगस्ट दोन हजार चोवीस या कुल्ल्या या कालावधीत झालेल्या अतिवृष्टी. मग हे निर्णय आहे हे कोणत्या कोणत्या विभागांसाठी आहे, तर खालील दिलेल्या विभागांसाठी अशा एकूण तेरा ते चौदा विभागांसाठी हा निर्णय लागू होत आहे. मग याच्यामध्ये काय विषय आहे बघा, अतिवृष्टी, पूर, चक्रीवादळ यांच्याविषयी झालेल्या जे काही समस्या आहे या समस्यांचं इथं प्रस्तावना थोडक्यात दिलेली आहे. मग या जी आरमध्ये आता दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे बघा की विषय काय आहे व किती प्रकारचे बारा प्रकारचे नैसर्गिक अडथळे या याच्यामध्ये भरपाईमध्ये येतात. अतिवृष्टी, पूर यांच्यामुळे झालेल्या नुकसान भरपाई, मग किती नुकसान आहे बघा, दोन हजार नऊशे वीस कोटी रुपयाची भरपाई सरकारने जाहीर केलेली आहे. मग या निर्णयासोबत त्या भरपाई कशा पद्धतीने देणार आहे, तर डी बी टी पोर्टलमार्फत ही भरपाई थेट शेतकऱ्यांच्या खात्यावरती देणार आहे. चालू हंगामामध्ये सर्व विभागांना शेती पिकांच्या नुकसानीकरता वितरित आलेल्या निधीसाठी जे काही समावेश आहे याची दक्षता घ्यावी लागली आहे. त्याचबरोबर जास्तीत जास्त तीन हेक्टरपेक्षा जास्त जर जमीन असेल तर त्यांना ही भरपाई देण्यात येणार नाही आणि त्याचबरोबर ज्यांनी डबल लाभ घेत आहेत त्यांना पण ही भरपाई येणार नाही. म्हणजे एका कुटुंबातील एका व्यक्तीलाच ही भरपाई येणार आहे व एका व्यक्तीच्या नावावर दुसरी कोणतीही स्कीम नसावी किंवा सरकारी नोकरीला नसावी अशा प्रकारची या निकष अटी आहे. त्याचबरोबर जे काही आपले अधिकारी आहे, अधिकाऱ्यांनी सर्व कागदपत्र तपासून घेणे गरजेचं आहे. कारण काय होते, कधी कधी एका खात्यावरती डबल होते. त्याच्यानंतर मर्यादा बघा, झिरो ते दोन हेक्टरची मर्यादा जी काही शिथिल करून दोन ते तीन हेक्टरपर्यंत आता केलेले आहे. मग या याच्यासाठीचा सविस्तर G R W W dot Maharashtra G O V dot in या संकेतस्थळावरती उपलब्ध झालेला आहे. हा जी आर तुम्ही व्यवस्थित वाचायचा आहे व त्याची अंमलबजावणी आपल्या नजदीकच्या जे काही सरकारी अधिकारी आहे त्या सरकारी अधिकाऱ्यांमध्ये म्हणजे का तुमचे तलाठी असतील, ग्रामविकास अधिकारी असतील, कृषी कृषी खाते असेल यांच्याकडे हा जी आर तुम्हाला अतिवृष्टी आणि पूर जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या महिन्यात जर ज्यांचे झालेले असेल त्यांनी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. ही माहिती तुम्हाला जर आवडली असेल तर माहितीला लाईक करा, सबस्क्राईब करा व शेअर करा व अशा प्रकारच्या वेगवेगळ्या योजना असतील किंवा शेतकऱ्यांच्या जे काही समस्या असतील यांच्याविषयी नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.